नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे सेनेतील यांचा तडकाफडकी राजीनामा, सांगितलं मोठं कारण. सोलापूर, सातारा आणि सांगलीमध्ये शिंदे सेना चांगलीच सक्रिय झाली होती. विधानसभा निवडणुकीनंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी त्यांनी अनेक शिलेदार आपल्याकडे वळविले होते. पक्षाच्या बांधणीचे काम देखील सुरू होते. या शिलेदारांसोबत वीण घट्ट होत असताना मोठे अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आले आहे. त्यावर वेळीच तोडगा न निघाल्याने आता पहिली विकेट पडली आहे. शिंदे सेनेला एक मोठा जबर पहिला धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का बसला. आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंतांनी पक्षपदाचा राजीनामा सोपवला. गेल्या तीन वर्षांपासून शिवाजीराव सावंत हे जिल्हा संपर्क पदावर कार्यरत होते, पण त्यांचे पक्षाचे सूर जुळले नसल्याची बातमी समोर आली. अंतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र ठोकला. त्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परिणाम दिसून येण्याची दाट शक्यता आहे. पक्षात केवळ चेहरे बघून कामं दिले जातात, म्हणून या पक्षाच्या गटबाजीला मी कंटाळून राजीनामा देत आहे. पक्षश्रेष्ठींवर वारंवार तक्रार करूनही दखल घेतली नसल्याने आणि पक्षात भेदभाव केल्यामुळे असं सावंतांनी सांगून जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या अनेक समर्थकांनी सुद्धा राजीनामे दिले. शिवाजीराव सावंत यांनी शिंदे गटाला रामराम ठोकल्याने ते कोणता पक्ष जवळ करतात, काय भूमिका घेतात याविषयी राजकीय गोटात चर्चा सुरू आहे. तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळाले नाही. त्यानंतर शिवाजी सावंत यांना गेल्या वर्षी कार्यकर्त्यांनी आमदार करण्याची मागणी केली होती. सावंत यांनी गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांच्यासमोर चांगले शक्ती प्रदर्शन केले होते. त्यानंतर आता सावंत यांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र ठोकला आहे.